मधी बुरकुंड गाव,
खानसामाजी बुरकुंड गाव,
खानदेशामधी बाई बुरकुंड गाव.
खानसामाजी बुरकुंड गाव.
भाऊ का होते चौघे जण दिला दाजी,
भाऊ का होते चौघजण दिरामदाजी,
भाऊ का होते चौघे जण दिला दाजी.
भाऊ का होते चौघजण दिरामदाजी.
धन संपदा 500 एकर,
धनसंपदा 500 एकर,
धन संपदा 500 एकर,
धनसंपदा 500 एकर,
500 एकर वती जमीन दिला दाजी,
500 एकर होती जमीन दिरामदाजी,
500 एकर वती जमीन दिला दाजी.
500 एकर होती जमीन दिरामदाजी.
बाग बगीचा केळी नारळ,
बाग बगीचा केळी नारळ,
बाग बगीचा केळी नारळ,
बाग बगीचा केळी नारळ.
जसे का गोकुळ वृंदावन निजामदाजी,
जसे का गोकुळ वृंदावन निरमदाजी,
जसे का गोकुळ वृंदावन निजामदाजी.
जसे का गोकुळ वृंदावन निरमदाजी.
हो महाराज, अव कांद्याच्या मध्ये बुरकुंड गाव भाऊ होते चौघे जण, चौघांमिळती नव्हता मुलगा कशी झाली.
हो वेदना कशी होते त्यांचे मन.
पुढे काय झाले म्हणली महाराज, व चौघांमिळती धन संपदा 500 एकर वती जमीन, गाई म्हशीनी भरली गावान, बाग बगीचा केळी नारळ गेले गोकुळ.
हो होती जमीन फुलून
पुढे काय झाले म्हणली महाराज,
काय प्रकार झाला म्हणजे व्यक्ती राजानी.
काय मंडळी सांगू तू मला, ठेवा ध्यानाला ठेवा ध्यानाला
ठेवा ध्यानाला, ठेवा ध्यानाला,
ठेवा ध्यानाला ठेवा ध्यानाला.
ठेवा ध्यानाला, ठेवा ध्यानाला.
सुरुवात करतो पवाड्याला,
हो दिलेला भागाजी, हो दिलेला भागाजी,
सुरुवात करतो पवाड्याला, सुरुवात करतो पवाड्याला.
हो रामा, हो दिलेला माझी.
चौघा भावाने विचार केला गो तू ऐक मीराबाई,
नारायण
चौघा भावाने विचार केला ना ऐक मीराबाई.
माझी कोंबडी चोरून नेली ना गई, ऐक मीराबाई.
काय मंडळी सांगू तुम्हाला ना, ऐक मीराबाई.
नारायणाला ऐक
नवस केला शंकराला ना, ऐक मीराबाई.
वजी कोंबडी करून घेईना ऐक
नवस केला शंकराला ना, ऐक मीराबाई.
माझ्या कानड मल्हाराना ऐक
म्हणून चौघा भावानी केला विचार घरात बसून, व चालून गेल्या शंकराच्या मंदिराला.
हो. अशा
बोलणं करू म्हणले शंकराला,
काय म्हणलं बोललं केले म्हणली तर सदाशिव शंकराला.
चालून गेले शंकराच्या मंदिराला.
हो.
म्हणून काय झाले म्हणले महाराज,
काय म्हणलं विचार केला,
हात जोडले जोडले शंकराला,
हात जोडले जोडले शंकराला,
हात जोडले जोडले शंकराला.
हात जोडले जोडले शंकराला.
काय सांगू रे सांगू देवा तुला,
काय सांगू रे सांगू देवा तुला,
काय सांगू रे सांगू देवा तुला.
काय सांगू रे सांगू देवा तुला.
कधी तू पावला रे आमच्या नवसाला,
कधी तू पावला रे माझ्या नवसाला,
कधी तू पावला माझ्या नवसाला.
कधी तू पावला माझ्या नवसाला.
नंदी सोन्याचं रे वाईल तुला रे,
नंदी सोन्याच्या वाईन तुला दी, नंदी सोन्याच्या वाईन तुला दी,
नंदी सोन्याचं रे वाईल तुला दी, नंदी सोन्याचं रे वाईल तुला दी.
नंदी सोन्याच्या वाईन तुला दी, नंदी सोन्याच्या वाईन तुला दी.
पुढे प्रकार कसा झाला,
पुढे प्रकार कैसा झाला,
पुढे प्रकार कसा झाला.
पुढे प्रकार कैसा झाला.
देव पावला त्याच्या नवसाला,
देव पावला त्याच्या नवसाला,
दिवसाला दिवस लोटेला,
नवसाला
महिन्याला का महिना लोटेला.
महिन्याला व महिना लोटला.
नवरे महिने नव दिवसाला
नऊ महिने दिवसाला, नऊ दिवसाला,
नऊ महिने एक नव दिवसाला दी, 9 महिने एक नव दिवसाला दी.
नऊ महिने नऊ दिवसाला, नऊ महिने नऊ दिवसाला.
परतू झाली ग बाई वाड्याला,
परतू झाली ग बाई वाड्याला,
परतू झाली ग बाई वाड्याला.
परतू झाली ग बाई वाड्याला.
मुलगा झाला तोरल्या भावाला,
मुलगा झाला व त्याच्या वंशाला,
मुलगा झाला व त्याच्या वंशाला
मुलगा झाला व त्यांच्या वंशाला.
आनंद झाला चौघांच्या मनाला.
आनंद झाला त्याच्या मनाला, आनंद झाला त्याच्या मनाला,
आनंद झाला का त्याच्या मनाला, आनंद झाला व त्याच्या मनाला.
आनंद झाला त्याच्या मनाला, आनंद झाला त्याच्या मनाला.
पुढे प्रकार कसा झाला,
पुढे प्रकार कैसा झाला,
पुढे का कर्माचा कसा झाला.
तो कर्माचा कैसा घातला,
दिवसाला दिवस लोटेला,
दिवसाला दिवस लोटला,
महिन्याला महिना लोटेला.
महिन्याला महिना लोटला.
मुलगा वाढून 5 वर्षाला,
मुलगा वाढू लागला वंशाला, मुलगा वाढू लागला वंशाला,
मुलगा 5 वर्षाचा झाला, मुलगा 5 वर्षाचा झाला.
मुलगा 5 वर्षाचा झाला, मुलगा 5 वर्षाचा झाला.
महाराज अरे मुलगा झाला म्हणे बाबा,
शांत झाला, पावड्याला शांत झाला.
व मुलगा झाला म्हणे थोरल्या बाबाला आनंद झाला चौघांच्या मनाला.
मनाला मनाला हा दिदी
मुलगा म्हणले वाढू लागला, 5 वर्षाच्या वयाला आला.
हो आला म्हणजे 5 वर्षाच्या वयाला.
पुढे कर्माचा कसा गाला झाला अरे पुढे काय झालं म्हणले दादा वेळेला दिवसाना दिवस कटला म्हणले रे म्हणले बाबा अहो येणार जाणार कधी नाही चुकलेलं कर्माना, आवलेलं कर्माना.
हा
हा येणार जाणार कधी नाही चुकलं, आता लेलं कर्माला, आता लेलं कर्माना.
घे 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 घे.
आवलेलं कर्मान मरणाले थोरल्या कारण राया. हो दिले कर्मान मरणाले थोरल्या कारण राया.
बघा हो येणार जाणार कधी चुकलेलं दैवाना, मरणाले त्वरल्या कारण भाऊ होते चौघे जण.
हा कारण जन
हे म्हणले दादा रे दादा, बाकीचा बंधू आपला गेला मरून.
हो तेच बोलला मग तो गेला, मग काय करायचं आता?
दादा आमच्या दोघांचं असं ठरलंय,
हो काय
या बाळाला सुद्धा टाकायचं मारून.
मूर्ख आहे का
दादा काय झालं विचार त्याला,
तुम्हाला काय आकली का?
काय झालं तुला?
अरे आपल्या चौघांमध्ये एक मुलगा झाला, त्याला मारून टाकायचं. अरे तुम्ही करता कोणा करता खोटं?
डोक्यात आऊट झाला का तू?
काय?
हा? अरे कशाला आता आपला तो तर गेलास ना म्हणून. अरे मग आता आपल्या तिघामध्ये हा इष्टिक वाटून घेऊ, कशाला तो चौथा?
अरे नको भाऊ, असं नको करू येण्यावानी.
हा
तो आपल्या भावाचाच मुलगा आहे.
अबा
चौघांमध्ये एक मुलगा झाला, त्याला मारायला लागला म्हणजे तुका काय करोडपती होणार आहे का त्याच्यावर?
तू आमच्या दोघांचं ऐकतो का नाही?
नाही
नाही तर जशी बाळाची गत करू तशी तुझी पण करू आम्ही दोघे बी.
मी निघून जातो, तुम्हाला तुम्ही झक मारा, काय करायचं ते.
असं.
काय सांगू रे दादा रे दादा, जे तुला ऐकायचं नसेल मानले बाबा आमचं, तू कुठेतरी निघून जाय बाबा.
हो मी नाही ऐकू शकत, मी निघून जातो, पण मला त्या बाळाची हत्या करायची नाही.
म्हणून त्या दाखल्या त्यांना विचार केला. काय विचार केला?
काय विचार केला?
गोड्या बाईला तर टांगा झोप लावो तू ऐक मीराबाई, गोड्या बाईला तर टांगा झोप लावो ऐक मीराबाई, निघून चला पर गावाला ना ऐक मीराबाई,
माझ्या काय नाही म्हणणार ऐक गंगाबाई,
निघून चला पर गावाला ना ऐक मीराबाई,
कोंबडी
काय मांडणी सांगू तुम्हाला ना ऐक मीराबाई,
माझं बाळ गोणाला ऐक गंगाबाई,
5 वाजता टाईम झाला ना ऐक मीराबाई,
ऐक गंगाबाई,
5 वाजता टाईम झाला ना ऐक मीराबाई,
माझ्या राहना ऐक गंगाबाई,
त्याला बळ केले अंगणाला ना ऐक मीराबाई,
माझ्या कोटाने राहना ऐक गंगाबाई,
त्याला बळ केले अंगणाला ना ऐक मीराबाई,
नारायणा ना.
पाहिलं ते टांग्याला ना ऐक मीराबाई.
माझी कोंबडी चोरून गेली ना. ऐक बाई.
हो.